श्री स्वामी समर्थ. आज आपण चाललो आहोत वसईला भुई गावात श्री स्वामी समर्थांच्या आणखीन एका मठामध्ये. वसई स्टेशनला आपण आलेलो आहोत. नमस्कार, सुस्वागतम. ओमकार टीम Vlog मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे. असं नाही बोलणार, तर आता बोलणार Omkar Keluskar Vlog मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आणि आज आपण आलो आहोत वसईला भुई गावात स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला. आज त्याचं एक उद्दिष्ट असं आहे की मी माझ्या चॅनलचं नवीन रिवॅम्प केलं आहे, नवीन स्टार्ट केलं आहे आणि त्याचं नाव आहे Omkar Keluskar Vlog आणि याचा लोगो वगैरे सगळं चेंज झालेला आहे. त्यासाठी आम्ही स्वामींचं दर्शन घ्यायला भुई गावात आलो आहे वसईला. स्वामींचा हे आशीर्वाद घेऊन आपण नवीन कार्याची सुरुवात करणार आहोत आपल्या व्हिडिओच्या द्वारे. तुम्ही सुद्धा येऊन इथे स्वामी समर्थांचं दर्शन घ्या. स्वामी समर्थांचं इथलं मठ अतिशय मी ऐकून होतो आणि तो योग आज आलेला आहे स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. आणि खूप सुंदर मठ आहे, आजूबाजूचा परिसरही तितका सुंदर आहे आणि स्वामीमय वातावरण आहे. स्वामींचं दर्शन आता आपण घेऊया इथून. आणि स्वामींचं असलेलं हे मठ तुम्हाला कसं वाटलं त्याबद्दल एक सुंदर प्रतिक्रिया आपल्या कमेंटच्या माध्यमातून द्या. आणि ही व्हिडिओ स्किप करू नका आणि शेवटपर्यंत ही व्हिडिओ पहा आणि स्वामींचं हे दर्शन तुम्ही सुद्धा घ्या. सेवा करा, सेवेकरी व्हा असं बोलून आपण ह्या व्हिडिओची सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावाने प्रवासाला सुरुवात केली आणि स्वामींना हाक मारून घरातून निघालो होतो. वसई स्टेशनला आलो आणि वसई स्टेशनवरून भुई गावाला स्वामींच्या मठात निघण्याकरता आम्ही प्रायव्हेट रिक्षा केली. त्या प्रायव्हेट रिक्षातून आम्ही डायरेक्ट वसई गावात येऊन पोहोचलो आणि आता आम्ही भुई गावात जायला निघालो आहे. भुई गावात स्वामींना भेटण्याची इच्छा ही माझी खूप जुनी इच्छा होती आणि आज ती पूर्ण होते हे पाहून मन अगदी अजून प्रसन्न करत आहे. वसई गावात आल्यानंतर भुई गावात जाण्याकरता काहीच वेळ शिल्लक होता आणि स्वामींना भेटण्यासाठी मन अजूनच उत्सुक झालं होतं. कधी आम्ही त्या स्वामींच्या मठाजवळ पोहोचतो आणि स्वामींचं दर्शन घेतोय असे वाटत होते आणि स्वामींना पाहण्याची ही माझी खूप जुनी इच्छा आज पूर्ण होते, त्याचा आनंद काही वेगळाच होता. आम्ही भुई गावात येऊन पोचलो आणि इथे ब्रह्मांडाचे नायक श्री स्वामी समर्थ महाराज चराचरात कणाकणात आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. इथे स्वामी समर्थांच्या नामाचा घोष आणि प्रत्येक घरावरती स्वामींचं नाव होतं. या गावात चराचरात स्वामी आहेत, स्वामी हे पूर्ण विश्वात आहेत याची प्रचिती आपल्याला इथे आल्यावर तर नक्कीच होते. आणि स्वामींचं दर्शन घेण्याची इच्छा अजूनच वाढत गेली आणि आम्ही स्वामींच्या मठाजवळ येऊन पोचलो. श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेण्यापूर्वी मठाच्या बाहेर फुलांची दुकानं होती. स्वामी समर्थांना चाफ्याचे फूल हे खूप प्रिय आहे, त्यासाठी आम्ही स्वामींना भरलेलं फळ आणि चाफ्याचं फूल घेऊन स्वामींच्या दर्शनासाठी निघालो.
हे आहे भुई गावातील श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ आणि आपण आलेलो आहोत मठाजवळ स्वामींच्या.
आणि इथूनच आपण आता स्वामींचं दर्शन घेणार आहोत. जे कोणी आपल्या चॅनलमध्ये नवीन आले असतील त्यांनी आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. इथून पुढे आपण स्वामींचं दर्शन घेणार आहोत, तुम्ही पण स्वामींचं दर्शन घ्या.
स्वामींच्या मठामध्ये प्रवेश केला आणि भक्तिमय वातावरण दिसून आलं आणि मन अगदी प्रसन्न झालं. स्वामींना पाहण्याची इच्छा अजूनच वाढत गेली. इथे येऊन स्वामींची आख्यायिका आम्हाला कळली. स्वामींची आख्यायिका अशी आहे की या मठाची स्थापना इथे कशी झाली त्याची आख्यायिका मी थोडक्यात सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भुईगावातील मठाची स्थापना संदीप म्हात्रे आणि गावातल्या गावकऱ्यांनी मिळून एकत्र पद्धतीने केली. संदीप म्हात्रे यांचं संपूर्ण घराणं श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तीत तल्लीन झालेलं घराणं होतं. श्री स्वामी समर्थ महाराजांनी संदीप म्हात्रे यांना झोपेत दृष्टांत दिला की तुझ्या घराच्या पाठी उंबराचं झाड आलं आहे, तिथे मी आलो आहे, तिथे माझं मठ बांध. आणि खरंच सकाळी जाऊन संदीप म्हात्रेंनी पाहिलं तर तिकडे उंबराचं झाड आलं होतं. संदीप म्हात्रे आणि गावातल्या गावकऱ्यांनी मिळून एकत्र येऊन तिथे स्वामी समर्थ महाराजांचा मठ बांधला आणि हेच ते स्वामी समर्थ महाराजांचा मठ. इथे स्वामींची ही आख्यायिकाही आपल्याला इथे पाहायला मिळते. आणि स्वामींचे हे जे चमत्कार आहे, स्वामींनी Akkalkot ला जाऊन जे जे चमत्कार केले त्याची आख्यायिका, त्याचे सत्व हे आपल्याला मठाच्या आजूबाजूला पाहायला मिळते. स्वामी समर्थांच्या या मठामध्ये कडुलिंबाच्या झाडाखाली साईबाबांची छोटीशी मूर्ती होती आणि स्वामींच्या या मठामध्ये 350 शक्तिपीठ इतकेच नव्हे तर Maharashtra मध्ये असलेले अष्टविनायकातले गणपतीचे दर्शन सुद्धा इथे होते. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या मठामध्ये दत्त संप्रदायाची भली मोठी परंपरा आपल्या Maharashtra त आहे. दत्त संप्रदायातले संत आणि वारकरी संप्रदायातले संत इथे आपल्याला पाहायला मिळतात. गाभाऱ्यामध्ये या संत पुरुषांचे सुद्धा दर्शन होते. गाभाऱ्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचं जप, हरिनामाचा जप इत्यादी परंपरा या मठामध्ये जपली जाते. विठुरामाचा जागर इथे केला जातो आणि मठ अगदी मोठं असल्या कारणाने इथे सेवा ही चालू असते. मठाच्या बाहेर श्री स्वामी समर्थ महाराजांनी Akkalkot ला जाऊन जे काही चमत्कार केले त्याचे चित्रण आपल्याला इथे पाहायला मिळते. मठाच्या बाजूला इथे भक्त निवास आणि महाप्रसादालय आहे. इथे दर गुरुवारी आणि रविवारी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं आणि इथे तुम्ही देणगी सुद्धा देऊ शकता. आणि आम्ही सुद्धा इथे भक्त निवासामध्ये महाप्रसाद घ्यायला निघालो. तिथे हे गाईचा गोठा आम्हाला दिसला. इथे वासरू आराम करत होतं, विश्रांती घेत होतं. त्यांना पाहून मन अगदी प्रसन्न झालं. आतमध्ये महाप्रसादालयात जेवणासाठी रांग होती आणि त्या रांगेत आम्ही सुद्धा उभे होतो. ही रांग हळूहळू पुढे जात होती. तितक्यातच गणपती बाप्पाचं सुद्धा दर्शन झालं. आणि इतकेच नव्हे तर इथे दुसरेही देवदेवता होते, नर्मदा आणि अन्नपूर्णा देवी सुद्धा इथे होते. आणि हा भक्त निवास इथला भरला होता, तिथे आनंदाचं वातावरण होतं. आमच्यासाठी सुद्धा हे जेवण होतं स्वामींचं. तो महाप्रसाद घेऊन आम्ही इथून निघालो आणि शेवटचा महाप्रसाद घेतला आणि स्वामींचं शेवटचं दर्शन तुमच्या समोर आणलं बाहेरचं. अशीच व्हिडिओ तुम्ही पाहत जावा आणि नक्कीच तुम्ही ह्या मठात जाऊन भेट द्या आणि स्वामींचं दर्शन घ्या.
भुईगावात प्रवेश केल्यानंतर इथे गावचं वातावरण दिसत आहे आणि इथे बघा जांभळाचं झाड आहे. Mumbai ला आता खूप कमी पाहायला भेटतं आणि इथे आल्यावर एकदम कोकणात आल्यासारखं वाटतं. पण इथे सगळे लोकांचे बंगले आहेत. सगळ्या रस्त्यात किती जांभळं पडले. इथे भाजी वगैरे आहे. असं हे सगळा परिसर आहे. Swami Samarth महाराजांचं दर्शन आपलं झालेलं आहे आणि आपण आता निघत आहोत घरी जायला. आणि इथे सांगायचा एक महत्वाचा मुद्दा असा आहे की इथे आल्यानंतर भुई गावात जायचं असेल तर इकडून बस आहे, तुम्ही बघू शकता हे बस आहे. Mumbai बाजार करून इकडे पाठी लिहिलेलं आहे. त्यासमोर हे बस स्टॉप आहे. ते बस स्टॉप जवळून तुम्हाला भुई गावात जायला बस मिळते. तिथून तुम्हाला 5 रुपये सोडलं जातं. आम्ही आता जाताना प्रायव्हेट करून गेलो, कारण की इकडे रिक्षावाले जास्त सांगतात. शेअरिंग पण असते, पण हे लोक जास्त पैसे सांगतात. तरी पण आम्हाला देवाला जायचं होतं म्हणून कुठल्याही गोष्टीचा विचार न करता 200 रुपये टाकून आम्ही भुई गावात गेलो आणि तिथले जाऊन स्वामींचं दर्शन घेतलं. तर तुम्ही या ठिकाणी येत असाल तर इकडून बस आहे, प्रायव्हेट रिक्षा आहे किंवा प्रायव्हेट गाडी करून तुम्हाला भुई गावात वसईला येऊ शकता. आणि तुम्हाला मठ कसं वाटलं याबद्दलची प्रतिक्रिया आपल्याला द्या आणि ओंकार हिंदी Vlog चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण नवीन कंटेंटची सुरुवात केलेली आहे, ती स्वामींच्या व्हिडिओपासून केलेली आहे. त्याच्यानंतर अजून खूप सारे व्हिडिओ येणे बाकी आहे. आपलं आता भरपूर कंटेंट आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतरची पुढची व्हिडिओ पण स्वामींच्या एक मठाबद्दलचीच असेल. एक स्वामींचा मठ मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आणत आहे आणि ते मठ अजून सांगितलं नाहीये. ती व्हिडिओ तुमच्यासमोर लवकरात लवकर आणेल आणि ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी Samarth.